डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळीमध्ये महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. अहिंसा परमो धर्म या तत्वाचा वापर करून सर्वांनी एक दिलानं समाजकार्य करावं असंही आवाहन केलं गेलं. अहिंसा परमो धर्म, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य या पंचमहाव्रतानं मनुष्याला मुक्तीचा मार्ग दाखवणारे जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकार भगवान महावीर स्वामींची जयंती नगर जिल्ह्यात अनेक ठिकाणी साजरी झाली. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी या ठिकाणी जैन धर्मियांच्या वतीनं सबंध गावभर प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढली गेली.
वर्तमान शासन नायक भगवान महावीर हे जैन धर्मातील 24वे व अंतिम तीर्थंकर. भगवान महावीरांनी समाजाला, जनतेला अहिंसाचा मार्ग दाखवला. स्वतःही जगा आणि दुसराही जगू द्या, जिओ और जिने दो असा उपदेश दिला. आज या ठिकाणी बालमटाकळीमध्ये आज भरपूर उत्सवाने सर्व बालमटाकळी ग्रामस्थांनी सगळ्यांनी मोठ्या मोठ्या सहभागाने आज या ठिकाणी चांगली मिरवणूक साजरी झाली आणि भगवान महावीरांचा जन्मकल्याणक महोत्सव आज मोठ्या उत्सवात दिगंबर जैन बालमटाकळी या ठिकाणी आज साजरा झाला.
या कार्यक्रमासाठी पत्रकार जयप्रकाश बागडे, हिरालाल धोंडलकर, बाळासाहेब डेरे, रवींद्र डेरे, विजय कांकरिया, अमृत शेठ बाफणा, प्रकाश संचेती, राजेश छाजेड, प्रवीण डेरे, गौतम छाजेड, महावीर डेरे, सचिन धोंडलकर, मनोज कटारिया आणि सकल जैन परिवार तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.